डोळ्याला जखम, छातीवर घाव, एका हातात माईक आणि दुसऱ्या हातात रक्तानं माखलेला टी शर्ट घेऊन उभा असलेला एक तरुण तेच टी शर्ट खाली उभ्या असलेल्या लोकांना दाखवत जोरजोरात ओरडून सांगतो, माझ्या छातीत गोळी लागली आहे, हे माझं रक्त आहे, नेपाळी रक्त. जेव्हा जेव्हा तो नेपाळी रक्त असा उल्लेख करतो त्यावेळी जेनझी तरुणांनी दाखवलेल्या हिमतीविषयी बोलतो, त्याचवेळी तिथे हजर असलेले हजारो तरुण त्याला समर्थन देताना त्याच्या आवाजात आवाज मिसळून प्रतिसाद देतात. हे दृश्य आहे नेपाळच्या आंदोलनामधल्या व्हायरल व्हिडिओमधलं. एक लाख सत्तेचाळीस हजार पाचशे सोळा वर्ग किलोमीटरमध्ये पसरलेला एक लहानसा देश, जिथे हातात पुस्तकं, शाळेच्या कॉलेजच्या बॅग्स घेऊन आंदोलक मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले आणि एक मोठं आंदोलन उभं राहिलं. नेपाळमध्ये होत असलेलं आंदोलन हे तिथल्या नव्या पिढीचं म्हणजेच जेनझींचं आहे. मात्र जेनझींच्या या आंदोलनाचं नेतृत्व कोणी केलं असा प्रश्न काहींना पडला. यातून एक नाव समोर आलं, ते सुदान गुरुंग यांचं. गुरुंग हे हामी नेपाळ नावाच्या संघटनेचे संस्थापक आहेत. आता त्यांचा आंदोलनाशी काय संबंध? तर मिळालेल्या माहितीनुसार नेपाळमधल्या आंदोलनांपैकी एका आंदोलनाचं आयोजन हे हामी नेपाळ या संघटनेनं केलं होतं. तर जेनझी प्रोटेस्ट मागचा सूत्रधार सुदान गुरुंग आहे कोण? त्याचा इतिहास काय? त्याची हामी नेपाळ ही संस्था नेमकी काय आहे? जेनझींना पुढे करून त्यानं नेपाळमधलं आंदोलन कसं उभं केलं? या सगळ्याविषयी जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सने नेपाळच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाकडे रजिस्ट्रेशन न केल्यामुळे नेपाळ सरकारनं चार सप्टेंबरला फेसबुक, इंस्टाग्राम, एक्स, व्हॉट्सअप यांसह तब्बल सव्वीस सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घातली. या निर्णयामुळे नेपाळमधील तरुणांनी ओली सरकारविरोधात देशात प्रचंड संताप व्यक्त केला. या संतापाची ठिणगी आठ सप्टेंबरला पेटली आणि देशभरात त्याचा भडका उडाला. तरुण रस्त्यावर उतरले आणि आंदोलन पेटलं. खरं तर सोशल मीडियावर लादलेली बंदी ही केवळ निमित्त मात्र ठरली, कारण नेपाळ सरकारमधील भ्रष्टाचार, ओली सरकारची चीनशी वाढती जवळीक, एकीकडे गरिबांची मुलं हालाकीत जगत असताना दुसरीकडे राजकारणी नेत्यांच्या मुलांचं चैनीचं राहणीमान, या सगळ्यामुळे नेपाळमधील तरुणाईमध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालं होतं, ज्याला सोशल मीडियावरील बंदी ही ट्रिगर पॉइंट ठरली. हा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला आहे असं म्हणत तरुणांनी आक्षेप घेतला. तरुण रस्त्यावर उतरले आणि मोठ्या प्रमाणात सरकारच्या विरोधात निदर्शनं करू लागले. या आंदोलनाचे नेतृत्व अठरा ते अठ्ठावीस वयोगटातील तरुणांनी म्हणजेच जेनझींनी केलं. जेनझींच्या उद्रेकानं सत्ता उलथवली. मात्र या सगळ्या दरम्यान ही निदर्शनं नेमकी कुणी आयोजित केली होती? जेनझींच्या या आंदोलनाचा नेता कोण? याविषयी चर्चा सुरू झाली आणि एक नाव समोर आलं, सुदान गुरुंग. गुरुंग हा हामी नेपाळ या स्वयंसेवी संघटनेचा संस्थापक.
हामी नेपाळचा अर्थ असा होतो की आम्ही नेपाळी. मिळालेल्या माहितीनुसार नेपाळमध्ये सुरू असलेल्या निषेध आंदोलनांपैकी एका आंदोलनाचं आयोजन या संघटनेनं केलं होतं. हामी नेपाळनं आठ सप्टेंबरला आपल्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवरून मैतीघर मंडला येथे आंदोलनाचं आवाहन केलं. इंस्टाग्राम, डिस्कॉर्ड आणि इतर डिजिटल प्लॅटफॉर्म्सद्वारे युवकांना आंदोलनासाठी एकत्र येण्याचं आवाहन केलं. विद्यार्थ्यांना एकत्र करण्यासाठी या संस्थेनं सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर केला. इतकंच नाही तर आंदोलन कसं करावं, कुठे एकत्र यावं यावर how to protest अशा व्हिडिओ आणि मेसेजद्वारे विद्यार्थ्यांना आंदोलनाचं स्वरूप समजावून दिलं. हा व्हिडिओ स्वतः सुदान गुरुंग यानं केला होता. यामध्ये त्याने विद्यार्थ्यांनी कॉलेज बॅग, पुस्तकं घेऊन शाळेच्या गणवेशात आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन केलं. म्हणजेच या आंदोलनामागचा मास्टरमाइंड सुदान गुरुंग होता. हामी नेपाळ संस्थेनं सुरू केलेलं आंदोलन हे पूर्णपणे सरकारच्या निर्णयांविरोधात आणि भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी होतं, असं स्वतः गुरुंगनं स्पष्ट केलंय. संस्थेच्या संकेतस्थळानुसार त्यांना Al Jazeera, Coca Cola, Viber, Gold Star आणि मलबेरी हॉटेल्स यांसारख्या ब्रँड्सकडून सहकार्य मिळालंय. नवीन पिढीनं पुढे येऊन देशाच्या जुन्या कार्यप्रणालीला आव्हान देण्याची वेळ आली आहे. तुमच्यात इच्छाशक्ती असेल तर तुम्ही काहीही करू शकता, असं गुरुंग यानं काही दिवसांपूर्वी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं होतं. गुरुंग हा आधी इव्हेंट ऑर्गनायझर म्हणून काम करायचा. मात्र दोन हजार पंधरामध्ये नेपाळमध्ये आलेल्या भूकंपानंतर हामी नेपाळ या संस्थेची स्थापना करण्याची प्रेरणा मिळाली, असं सुदान गुरुंग याने सांगितलं. दी अन्नपूर्णा एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत गुरुंग म्हणाला की एक लहान बाळ माझ्या हातात मरण पावलं. तो क्षण मी कधीही विसरू शकणार नाही. त्यावेळी मी समाज माध्यमांवर एस ओ एस जारी केला आणि त्याला दोनशे लोकांनी प्रतिसाद दिला होता. ही संस्था दोन हजार पंधरामध्ये अनधिकृतपणे स्थापन झाली होती आणि दोन हजार वीसमध्ये तिची अधिकृतरित्या नोंदणी झाली. For the people by the people हे या संस्थेचं ब्रीदवाक्य. या संस्थेचे सध्या सोळाशेहून अधिक सदस्य आहेत. गेल्या काही वर्षात या संस्थेनं विविध सामाजिक उपक्रम राबवलेत. संस्थेच्या संकेतस्थळानुसार त्यांनी नेपाळमधील आर्मीबरोबर मिळून नागरिकांना पुराच्या पाण्यातून प्राण वाचवण्याचे प्रशिक्षण दिले. तसंच त्यांनी विविध शाळांमध्ये पाचशेहून अधिक जॅकेटचे वाटप केलं आहे. त्याशिवाय कावरे, सिंधुपाल चौक आणि दोलखा येथील विस्थापित कुटुंबासाठी अन्न, कपडे, ब्लँकेट आणि वैद्यकीय औषधांची मदत पुरवली आहे. गेल्या दशकभरापासून गुरुंग हे आपत्ती निवारण, सामाजिक सेवा आणि आपत्कालीन भागात मदतीसाठी पुढे सरसावत आहेत. भूकंप, पूर आणि भूस्खलनासारख्या नैसर्गिक आपत्तीग्रस्त भागात मदतकार्य उभारणं, आंतरराष्ट्रीय निधी संकलन, देणग्या गोळा करणं आणि आवश्यक वस्तूंचं वितरण करण्याचं काम ते करीत आले आहेत. जागतिक ख्यातीचे नेत्ररोग तज्ज्ञ आणि परोपकारी व्यक्ती अशी ओळख असलेले डॉक्टर संदूक रुईट हे हामी नेपाळ या संस्थेचे मार्गदर्शक आणि समर्थक आहेत. तसंच दोन हजार अठरामध्ये मिस युनिव्हर्स नेपाळचा किताब जिंकणाऱ्या मनिता देवकोटा या या संस्थेच्या सदिच्छा दूत आहेत.
हामी नेपाळ ही संस्था कोणत्याही राजकीय पक्षाच्या विचारांशी संलग्न नाही असं गुरुंग यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरील पोस्टमध्ये नमूद केलंय. या संस्थेच्या सदस्यांनी नेपाळमध्ये भ्रष्टाचार आणि घराणेशाही विरोधात आवाज उठवण्यास सुरुवात केली. नेपो बेबी, नेपो किड्स या बॅनरखाली हे आंदोलन उभं केलं. आंदोलनाच्या काही दिवसांआधी जेनझी पिढीनं काही नेते आणि प्रसिद्ध व्यक्तींची मुलं आणि गरीब लोकांच्या मुलांचे फोटो एकत्रित ठेवून तुलना करणारे व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केले होते. अशा प्रकारे हामी नेपाळनं या आंदोलनात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. नेपाळमधील जेनझींसाठी सुदान गुरुंग हा या नव्या पिढीचा हिरो ठरला. नेपाळमध्ये घडणाऱ्या या सगळ्या घडामोडींविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी व्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.